जोयडा तालुक्यात कुळाच्या वादातून भावजयीचा खून, आरोपी दीर फरार, पोलिसांचं शोधकार्य सुरू. जोयडा तालुक्यातील शिरगाव ग्रामपंचायत हद्दीतील आमसेत गवळीवाडा येथे गुरुवारी सकाळी एक धक्कादायक घटना घडली. धोंडू गंगाराम वरक वय पंचावन्न या व्यक्तीने आपली भावजय भाग्यश्री सोनू वरक वय बत्तीस हिच्या डोक्यात फावड्याने वार करून तिचा खून केल्याची माहिती समोर आली. गेल्या काही वर्षांपासून घरच्या कुळाच्या हक्कावरून भावाभावात वाद सुरू होता. दोन वर्षांपूर्वी गावात बैठक घेऊन मध्यस्थीचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र समाधानकारक तोडगा निघाला नव्हता. दरम्यान धोंडू वरक यांच्या घरात वारंवार आरोग्याच्या समस्या उद्भवत होत्या. यामागे घराचं कुळ आपल्याकडे नसल्याचा गैरसमज त्याच्या मनात रुजला होता. याच मानसिक तणावातून गुरुवारी सकाळी रागाच्या भरात त्यांनी भावजयवर हल्ला केला. भाग्यश्री हिच्या डोक्यात फावड्याने वार केल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच कारवारचे पोलीस अधीक्षक दीपन एम एन, दांडेलीचे D Y S P Shivanand Madarkatti, Joida C P I Chandrashekhar Harihar, Ramnagar P S I Mahantesh Naik व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रामनगर सरकारी दवाखान्यात पाठवला. दरम्यान आरोपी धोंडू वरक सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेण्यासाठी तपास चक्रे वेगाने फिरवत आहेत.